नमस्कार. भारतातल्या क्रमांक 1च्या कोल्हापुरी डेस्टिनेशनलाच म्हणजे वाहनला तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्हाला बरेच प्रश्न यायचे की कोल्हापुरीला ऑइलिंग करायचं कसं. आपण ऑलरेडी तो व्हिडिओ बनवला आहे, पण आज सोप्यामध्ये आणि सोपं करून तुम्हाला समजावून सांगतो, जेणेकरून तुम्हाला पटकन कळेल की कोल्हापुरीला ऑइलिंग करायचं कसं. अगदी सोपी गोष्ट आहे, फार कॉम्प्लिकेटेड नाही आहे. पहिल्यांदा तर तुमच्याकडे जर ब्रश अवेलेबल असेल तर, किंवा कापड्याने सुद्धा आपली जी एक्झिस्टिंग कोल्हापुरी आहे, जिच्यावर समजा काही डस्ट असेल, फंगस असेल, त्याला ब्रशनी क्लीन करून घ्यावं. त्याला कापड्याने केलंही चालतं. ही एकदा क्लीन करून झाली व्यवस्थित, आणि हे का करावं, त्या जेवढं हे सरफेस क्लीन होईल तेवढं आपण जे तेल लावायला जाणार आहोत त्याचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होईल आणि लेदरला कंडिशनिंग चांगली होईल, त्याचे पोर्स रिज्युविनेट होतील. सो एकदा हे साफ करून झालं की आपण साध्या घरात कुठलाही कापडाचा तुकडा असेल त्याचा असा बोळा बनवायचा, घरात कोणतंही तेल असेल वाटीभर ते वापरायचं. आता हे चामडं आहे, आपली जशी स्किन असते तसं हे स्किन आहे, त्यामुळे ती खूप ऑर्गॅनिक आहे. आपल्या स्किनला सगळ्यात ऑर्गॅनिक मटेरियल आहे, सगळ्यात बेनिफिशियल मटेरियल आहे आपल्या स्किनसाठी. सो त्यालाही कोणतंही तेल घरातलं चालतं. जसं आपण ऑइलिंग केल्याने आपली स्किन टाईट होते, त्याच पद्धतीने ह्यालाही रिज्युमिनेटिंग होतं, त्याला कंडिशनिंग होते लेदरला. असं कापडाच्या बोळ्यामध्ये तेल घ्यायचं आणि मनसोक्त असं लावायचं. एकदा एकदा हे पूर्णतः लावून झालं की ऊन असेल ॲक्सेसिबल तर उन्हात जोडी ठेवल्यामुळे त्याला ॲब्झॉर्प्शनला मदत होते, कारण थोडी जोडी हीट होते, किंवा निदान रात्रभर तरी जोडी ठेवावी तेल लावलेले, त्यामुळे लेदर चांगलं ॲब्झॉर्ब होऊन डीप कंडिशनिंग होते आणि लेदर चांगल्या प्रकारे रिज्युमिनेट होतं, लेदर चांगल्या प्रकारे कंडिशन होतं, सॉफ्ट होतं. तेव्हा अशा प्रकारे लेदरला ऑइलिंग करायची प्रोसेस असते. तेव्हा आवर्जून ऑइलिंग करा आणि लेदरची लाईफ वाढवा आणि कोल्हापुरीचा सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स घ्या. वाहनच्या अस्सल जोड्या वापरून बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या त्या मला नक्की कळवा. धन्यवाद.